नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. पावसाळा सुरू झाला असून धुळे शहरात डासांच्या वाढत्या प्रमाणामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने महापालिका आयुक्तांना या संदर्भात उपाययोजना कराव्यात या संदर्भात निवेदन देण्यात आले. शहरातील अनेक नागरिकांना डेंग्यू, मलेरियासारखे गंभीर आजाराला सामोरे जावे लागत आहे. डासांच्या उच्छादामुळे रात्रीचे झोपणेही कठीण झाले आहे. तरी महापालिकांनी तात्काळ डास नियंत्रण औषधांची फवारणी प्रत्येक भागात करावी अशी मागणी करण्यात आली. 4 दिवसात यावर योग्य त्या उपाययोजना झाल्या नाही तर येणाऱ्या काळात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी मनपा प्रशासनाला दिला आहे.
जय महाराष्ट्र. मी शामक दादाभाई, एक महाराष्ट्र सैनिक. आज आम्ही महापालिका प्रशासनाला निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदनाचा विषय असा की संपूर्ण धुळे शहरात डासांचा खूप थैमान झालेला आहे. डास इतक्या जलद प्रमाणात आणि इतके वाढलेले आहे की त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची उपाययोजना मनपातर्फे करण्यात आलेली नाही. त्या अनुषंगाने आम्ही आज निवेदनात त्यांना काही गोष्टी सुचवलेल्या आहेत, जसं की मॉस्किटो फॉगिंग झाली, फवारणी झाली, औषधं टाकणे झाले. तर मनपा प्रशासनाशी आम्ही चर्चा करताना आम्हाला असं निदर्शनात आलेलं आहे की त्यांनी अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची उपाययोजना केलेली नसून ते उडवाउडवीची उत्तरं देत आहे. आम्ही त्यांना संपूर्ण धुळे मनसेच्या वतीने येत्या 7 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. येत्या 7 दिवसात त्यांनी याच्यावरती उपाययोजना न केल्यास मनसे, धुळे मनसे एकदम तीव्र आंदोलन छेडेल व धुळे मनपा आयुक्तांचं कार्यालय बंद पाडेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.